समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कृष्णा नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाल्यास पाण्यातून बाहेर पडताना कोणती काळजी घ्यायची याबाबत इंडियन आर्मी, पोलीस प्रशासन व एनडीआरएफच्या टीमने औदुंबर येथे कृष्णा नदी पात्रामध्ये आपत्कालीन प्रात्यक्षिके केली. रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी सकाळी औदुंबर येथे इंडियन आर्मी, पोलीस विभाग व एनडीआरएफ यांच्या संयुक्त विद्यमाने आपत्कालीन प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करण्यात आले. महापूर आल्यास आपला जीव वाचवून इतरांना मदत कशी करावी, बोट पलटी झाल्यास ती सरळ कशी करावी व त्यातील लोकांना कसे वाचवावे, तसेच आपल्याला जर पोहता येत नसेल व पाण्यात अडकलो असेल तर पाण्यावर तरंगणाऱ्या किंवा आपल्या जवळ असणाऱ्या वस्तूपैकी नारळ, बॉल, हंडा, कळशी यांसारख्या वस्तूंचा वापर करून आपला जीव कसा वाचवता येतो याबाबतचे प्रात्यक्षिक औदुंबर येथील दुथडी भरून वाहणाऱ्या कृष्णा नदी पाणी पात्रात घेण्यात आले. भिलवडी, अंकलखोप, सुकवाडी, नागठाणे, चोपडेवाडीसह परिसरातील पूरपट्ट्यातील नागरिकांनी या प्रात्यक्षिकाचा अनुभव घेतला. तत्पूर्वी श्री दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर यांच्या वतीने एनडीआरएफ, इंडियन आर्मी व पोलिसांचा श्रीचरण प्रतिमा व शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. इंडियन आर्मी, पोलीस प्रशासन व एनडीआरएफ यांनी बोटीच्या साहाय्याने कृष्णा नदी पाणी पात्रामध्ये दूरपर्यंत जाऊन पात्राची पाहणी केली. एनडीआरएफचे संदीप पवार यांनी संबंधित कार्यक्रमात एनडीआरएफ टीमला सूचना देत उपस्थितांना प्रात्यक्षिकाबाबत मार्गदर्शन केले. तत्पूर्वी या सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. तर सर्वच उपस्थितांना तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी मौलिक असे मार्गदर्शन केले. यावेळी पोलीसचे गटविकास अधिकारी अरविंद माने, पोलीसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, कुंडलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, ग्रामविस्तार अधिकारी दिनेश खाडे, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, तलाठी सिदानंद कांबळे, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, ग्रामविकास अधिकारी अशोक पवार, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी सोफिया शेख, श्री दत्त देवस्थान समितीचे धनंजय सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील विविध गावातील विविध संस्था, संघटना व ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी हवालदार संदीप पवार, 5 बटालियन NDRF Pune मधून. प्रशासनाद्वारा आमची इथं सांगलीमध्ये एक प्री मान्सून डिप्लॉयमेंटसाठी टीम डिप्लॉय केली होती. तर गेली 15 जूनपासून जवळजवळ आज 43-44 दिवस झाले, आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये इथे विविध उपक्रम पण राबवले, जनजागृतीचे कार्यक्रम, परत जे डाऊनस्ट्रीममध्ये जे पाणलोट क्षेत्रामध्ये जी गावं आहेत, जिथं पूर परिस्थितीची संभाव्य पूर परिस्थिती उद्भवते, त्या गावामध्ये पण आम्ही प्रत्यक्षात जाऊन तिथं रेकी केली. काही जिथं आवश्यकता वाटते तिथं आम्ही प्रशासनाला पण सांगितलं की ही खाली करणं गरजेचं आहे, त्यांना खाली पण केलं. सद्य परिस्थितीत कृष्णा नदीची जी धोक्याची पातळी आहे तिथून खाली पाणी उतरायला लागले. तर आज सध्या आम्ही आज या औदुंबर ह्या ठिकाणी ह्या घाटावरती की आर्मी,पोलीस आणि आमच्या NDRFच्या टीमद्वारे तिथं एक FWR मतलब फ्लड रेस्क्यू टेक्निक जे रेस्क्यू असतं कशा पद्धतीनं केलं जातं त्याचं प्रत्यक्षात प्रात्यक्षिकं करून दाखवले आणि एक एक्सरसाइज पण जॉईंट एक्सरसाइज पण आम्ही केली. तर दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या भागातीलच जे आमदार आहेत बाळासाहेब, त्यांनी तुमच्या ह्या परिसरासाठी 6 बोट अत्याधुनिक ज्या दिल्यात त्याही आज आम्ही चेक करून बघितल्या. तर ते बघितल्यावर पण खूप छान वाटलं की येणाऱ्या जर कधी अशी 2019 सारखी जर संभाव्य पूर परिस्थिती जर झाली, अजून मान्सून पीकवरतीच आहे, तर स्थानिक लोकांना त्या बोटचा पण खूप चांगला फायदा होईल आणि आणीबाणीच्या वेळेस काही गरज पडली तर NDRFची टीम आमची सदैव तयार आहे. धन्यवाद.
नमस्कार सर, मैं inspector Sarvesh Upadhyay, NDRF team commander. आज हमारी टीम इस औदुंबर घाट पे आई थी, जहां पर एक मॉक एक्सरसाइज कंडक्ट किया गया था, जिसमें हमारी टीम सिविल पुलिस, सिविल प्रशासन और आर्मी के पर्सनल ने भाग लिया था. हम यहां पर इस सांगली ज़िले में लगभग 45 डेज से पड़े हुए हैं और हम यहाँ पे मिरज में क्रीड़ा संकुल में रुके हुए हैं. इस दौरान हमने लगभग हर तहसील का विजिट किया, हर जगह कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम किए, स्कूल कॉलेजों में DM training दिया और साथ ही साथ जो भी फ्लड प्रोन एरिया थे वहाँ हमने रेकी की, उन गांवों के लोगों को सचेत किया, फ्लड के बारे में बताया और साथ ही सिविल प्रशासन के सहयोग से हमने उन गाँवों में जहाँ पे बाढ़ आने की संभावना ज़्यादा थी वहाँ से लोगों को इवैक्यूएट किया और उन्हें शेल्टर हाउस में पहुँचाने का भी काम किया. आज का ये प्रोग्राम हमारा काफ़ी सक्सेसफुल रहा, जिसमें हम यहाँ के लोगों के अंदर एक जागृति पैदा किए ताकि लोग हमारे ऊपर विश्वास रखें, घबराएं नहीं, हम उनके साथ हैं, हर जगह हर कदम पे उनके साथ हैं. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.